आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
प्रभाग क्रमांक चार व पाचच हवा, एकविरा देवी मंदिर परिसरातील नागरिकांतर्फे मनपा आयुक्तांना निवेदन. Dhule महानगरपालिकेनं जाहीर केलेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर हरकत घेत देवपूर भागातील बापू भंडारी गल्ली, एकविरा देवी मंदिर परिसर आणि भाई मदाने नगर या भागांचा समावेश पारंपरिक प्रभाग क्रमांक पाच ऐवजी मुस्लिम बहुल असलेल्या प्रभाग क्रमांक चार मध्ये केल्यानं स्थानिक नागरिकांनी विरोध केला. या परिसरात महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई एकविरा देवीचं मंदिर आणि हिंदू समाजाचा अमरधाम असून हा संवेदनशील भाग दुसऱ्या प्रभागात जोडल्यास भविष्यात धार्मिक तेढ निर्माण होण्याची आणि विकासाकडे दुर्लक्ष होण्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. या चुकीविरोधात तीव्र हरकत नोंदवत परिसरातील नागरिकांनी महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांना निवेदन सादर केलं असून ही प्रभाग रचना तत्काळ दुरुस्त करून आपला भाग पुन्हा प्रभाग क्रमांक पाच मध्ये न जोडल्यास आगामी निवडणुकीवर संपूर्ण बहिष्कार टाकण्याचा थेट इशारा दिलाय आणि याची सर्वस्वी जबाबदारी मनपा प्रशासनाची राहील असंही स्पष्ट केलंय. उपसंपादक अशोक गिरासे.
Dhule शहरातील हिंदू समाजाचं आराध्य दैवत असलेल्या ग्रामदैवत एकविरा मातेच्या मंदिर परिसर, कुस्त्यांचा जवाहर स्टेडियम, तसेच हिंदू समाजाचं श्रद्धास्थान असलेलं सद्गुरू बापूजी भंडारी संस्थान, पुरातन महादेव मंदिर, ही सगळे देवालय आणि सगळे शेवटी सगळ्यांना शेवटी जिथे राम मिळणार आहे ते अमरधाम हिंदू समाजाचं, हे सर्व ठिकाणं ज्या ठिकाणी ज्या वसाहतीमध्ये येतात तो सर्व भाग बहुल मुस्लिम असलेल्या प्रभाग रचना क्रमांक चारमध्ये जाणीवपूर्वक टाकण्यात आलेला आहे असं सर्व हिंदू समाजाच्या निदर्शनास आलेलं आहे. आणि त्यामुळे सर्व प्रभाग क्रमांक चार मधील हिंदू समाजाच्या वतीने आज महापालिका आयुक्तांना निवेदन देण्यासाठी, तक्रार करण्यासाठी, हरकत घेण्यासाठी सर्व माता भगिनी आणि सर्व धार्मिक संस्थांचे प्रमुख मठाधिपती आणि विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते या ठिकाणी महापालिकेत आलेलो आहोत. प्रभाग क्रमांक चार मधून हा संवेदनशील परिसर असताना आणि त्या परिसराला दंगलीची एक मोठी काळी झालर असताना तिथून क्वचित जुडलेला परंतु शहराचा मानबिंदू असलेला हिंदू समाज आणि देवालय हा भाग काढून हा प्रभाग क्रमांक पाच मध्ये जोडण्यात यावा. असे न केल्यास शहरामध्ये सर्व हिंदू समाजाला एकत्र करून प्रखर आंदोलन छेडण्यात येईल, हा सक्तीचा इशारा प्रशासनाला देण्यासाठी आज हे निवेदन देण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.